हाय, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज त्याच चांगल्या दिवशी आज आपल्यासाठी पण एक चांगली गोष्ट घडणार आहे, म्हणजे जिची आपण एवढे दिवस खूप आतुरतेने वाट बघत होतो, जिच्यासाठी मी खूप प्रयत्न केले, खूप म्हणजे खूपच, गेली 1-1.5 महिना मी प्रयत्न करतो आहे, ती आज आपल्याला भेटणार आहे. तर्कवितर्क लावू नका, गैरसमज करून घेऊ नका, आपल्यालाच कोरोनालाच भेटणार आहे. तर आज आपला अपॉइंटमेंट फिक्स झाली आहे 12 ते 1मध्ये. तर आता आपण तिकडेच निघालो आहे. आणि एक महिन्यापासून म्हणजे 1 मे जेव्हापासून +18साठी आपली लस चालू झाली आहे ना, तेव्हापासून मी अपॉइंटमेंटचा प्रयत्न करत होतो. आणि काल संध्याकाळी लकीली मला ती भेटली. खूप प्रयत्न करून, म्हणजे रोज ट्राय करत होतो, पण काल भेटली ती. तर काल आपली अपॉइंटमेंट फिक्स झाली. माझी आणि आयुषची अपॉइंटमेंट आहे आता आमच्या कळवा प्रभाग समितीमध्ये. तर आता 12 ते 1मध्ये आमच्या दोघांची अपॉइंटमेंट आहे. आणि 1 ते 2मध्ये अक्षताला पण अपॉइंटमेंट आहे, पण ती तिथे न भेटली, ते आपल्याला खारेगावला भेटली. तर आपल्याला तिकडे पण जायचं आहे. तर आता सर्वप्रथम मी आता इथे लस घेऊन येतो आणि तुम्हाला सांगतो की आम्ही कशी अपॉइंटमेंट बुक केली, कसं काय केलं. त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कारण आता आपण लस घेतल्यानंतर थोड्या आपल्या आजूबाजूचा एरिया एक्सप्लोअर करणार आहोत, कारण आपल्याला थोडंसं शील्ड मिळणार आहे. covisheild लस घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं शील्ड मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता निघूया आणि जाऊया आपण vaccination सेंटरवरती. आणि तिकडं तर तुम्हाला मी दाखवतो जर पॉसिबल झालं तर, की तिकडे काय process आहे, काय आहे, कसं काय आहे ते. तर चला मग निघूया आता. तर आता आपण पोहोचलो आहे vaccination सेंटरवरती. तर आता बरीच गर्दी तुम्ही बघता इथे कशी लाईन लागली आहे. इथे ऑफलाईन online दोन्ही पद्धतीने vaccination चालू आहे. तर आपलं online रजिस्ट्रेशन असल्यामुळे आपला नंबर लगेचच येईल पटकन. तर मी तुम्हाला आतमध्ये जाऊन जर आपल्याला रेकॉर्डिंग अलाव केलं तर मी दाखवेन की कसं process असतं ती. नाही केलं तर मग तुम्हाला बाहेरून परत भेटतो आणि तुम्हाला सांगतो की कसं अप्लाय करायचं, कसं सिस्टम आहे इकडे, काय आहे ते. तर आपण पोहोचलो आहे आता vaccine सेंटरला. मास्क जरा व्यवस्थित लावून घेऊया.
तर आता आतमध्ये जाऊन इन्क्वायरी चालू आहे. बरीच गर्दी आहे आतमध्ये, भरपूर लोक ऑफलाईन पण आली आहेत. तर आपलं जे online सिस्टम आहे त्याचं कसं काय आहे ते चेक करूया. आणि online चं मला वाटतं वेगळी लाईन आहे का काहीतरी आहे, चेक करूया. तर online vaccine इकडेच आहे आतमध्ये, बरीच लोकं आली आहेत. बघूया आतमध्ये जाऊन काय process आहे, काय सिस्टम आहे. इकडे बघताय बरीच गर्दी आहे इकडे vaccination साठी. ऑफलाईन online दोन्ही लाईन्स आहेत. आपलं online रजिस्ट्रेशन आहे, तर आपण आता online च्या लाईनमध्ये उभं राहूया आणि बघूया. हे बघा, आता आयुष आपला online रजिस्ट्रेशन चेक करत होतो तिकडे, ते आपल्याला मोबाईलमध्ये आलेलं आहे. तर online चं लाईन इकडे आहे, इकडेही बरीच गर्दी आहे. बघूया काय आहे ते.
आता इथे आपला मोबाईलमध्ये जो मेसेज आला होता ना, त्याचं चेकिंग होईल आणि ते चेक करून आपल्याला आता एक कुपन नंबर दिला जाईल, म्हणजे एक कुपन दिलं जाईल. आता हे बघा, आपला कुपन दिला आहे 169 नंबरचा. ते आता त्याची अनाऊन्समेंट होते आणि ते अनाऊन्समेंट झाल्यानंतर इथे आपल्या सर्व आधार कार्डचे डिटेल्स नोट केले जातात आणि मग आपल्याला वेट करण्यासाठी सांगितलं जातं.
नाही रे, आता आपण भेटूया vaccine घेतल्यानंतर. तर मित्रांनो, आताच vaccination घेऊन बाहेर आलो आहे. आपलं vaccination एकदम स्मूथली झालं. vaccine घेतल्यानंतर आपल्याला अर्धा तास आतमध्ये बसवून ठेवलं होतं. बसून यासाठी ठेवलं होतं की vaccine घेतल्यानंतर काही कोणाला चक्कर येते, कोणाला काही होतं त्रास दुसरा, तर ते टाळण्यासाठी, म्हणजे त्यांना कुठे बाहेर जाऊन मग चक्कर आली तर काय होईल, तर त्यासाठी ते अर्धा तास ऑब्झर्वेशनमध्ये ठेवतात आणि चेक करतात की तुम्हाला काही चक्कर, हात जड होणे किंवा काही कुठला त्रास होतोय का. तर आपल्याला असं काही झालं नाही, आपलं स्मूथली झालं, आपल्याला कुठलाही त्रास झाला नाही. तर शेवटी आता आपला एकदम मेन टास्क पूर्ण झाला आहे. खूप दिवसापासून लससाठी आपण प्रयत्न करत होतो, ती आज घेतली आपण. तर चला, आता ही लस कशी घेतली, काय गेलं, काय process आहे, कसे बुकिंग करायचं हे मी तुम्हाला आता सांगतोच. तर आता आपण भेटूया आपल्या घरी. आज आपण कोरोनाची लस घेतली, तुम्ही पाहिलंच ते आपल्या ब्लॉगमध्ये. तर लस घेऊन आल्यानंतर दुपारी जेवलो, जेवल्यानंतर मग जरा झोपलो मेडिसिन खाऊन, त्यांनी आपल्याला मेडिसिन दिल्या होत्या. आणि आता उठून फ्रेश होऊन आता मी तुमच्याशी बोलतोय परत. तर आता ती लस अपॉइंटमेंट कशी माझी बुक झाली लसीसाठी, तर ते मी तुम्हाला सांगतो थोडक्यात. पहिलं तर तुम्ही arogyasetu ॲप आता मला वाटतं सर्वांकडेच असेल, म्हणजे आता कंपल्सरीच आहे तो. तर arogyasetu ॲपवर आहे ना, तुम्ही तुमचं नाव, एज, ॲड्रेस सगळं register करून ठेवा, तुमचा ID पण register करून ठेवा. आणि त्यानंतर ना तुमचं एक paytm app असतं ना आपल्या मोबाईलमध्ये, तो कोणाकडे असेल कोणाकडे नसेल, पण मी जे केलं ज्या पद्धतीने मला जे इन्फॉर्मेशन आली, म्हणजे मला जे notification आलं, मला कसं कळलं slot कुठे अवेलेबल आहे, मी कसं बुक केलं ते मी तुम्हाला सांगतो.
की मी माझ्या paytm ॲपवरती ना सेम covid-19 म्हणून ना तिकडे पण एक ऑप्शन आहे, तर तिथे आपला सर्व डिटेल्स भरून अवेलेबिलिटीचं notification म्हणून तिकडे एक ऑप्शन असतो, तो तुम्ही ऑन करा तुमचे सर्व डिटेल्स भरल्यानंतर. मग ते paytm app आहे ना आपल्याला वेळच्या वेळी, म्हणजे जेव्हा पण तुमच्या ज्या पिनकोड नंबरवरती तुमच्या ज्या वॅक्सिन्स अवेलेबल होतील कुठल्या सेंटरला काय, त्याचं ना तुम्हाला notification पाठवतं. ते notification कधी येईल म्हणजे तुम्हाला असं काय फिक्स टायमिंग नाही, पण नॉर्मली ते कसं आहे दुसऱ्या दिवशी मिळणाऱ्या लसींचं notification आदल्या दिवशी संध्याकाळी 6-7 या दरम्यान येतं. तर तेव्हा ते आल्यानंतर ना विदिन अ सेकंडमध्ये तुम्ही arogyasetu ॲपवर जावा, जिकडे तुम्ही ऑलरेडी register करून ठेवलं आहे तुमचं नाव, तिकडे तुमचा पिनकोड नंबर टाका आणि तुमचं ना vaccination center सर्च करा. तिकडे तुम्हाला ते vaccination center मिळतील आणि लगेच बुक करा, कारण 5 मिनिटाच्या आतमध्ये सगळे slot बुक होतात. मी पण अशाच प्रकारे केलं. मला 2-3 वेळा याच्या अगोदर paytmवर notification आले, पण आल्यानंतर मी बुक करेपर्यंत slot बुक व्हायचा. पण काल लकीली काय झालं, मला notification आल्यानंतर लगेच मी केलं आणि मला भेटले, vaccine भेटले. त्यातल्या 2 तर मला एका सेंटरवर भेटल्या आणि एक मला वेगळ्या सेंटरवर भेटली. तर मी अशा प्रकारेच केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका वॅक्सिनचं वगैरे, आणि घ्या vaccine, सर्वांनी घ्या, ती जरुरी आहे, आवश्यक आहे. आम्ही पण घेतली, आम्हाला कुठलाही साईड इफेक्ट अजूनपर्यंत तरी झालेला नाही, कुठलाही त्रास झालेला नाही. थोडासा हात जड झाला दिवसभर, थोडंसं इथे जडजड वाटतंय, पण त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला कुठलाच त्रास झालेला नाही. त्यामुळे वॅक्सिनबद्दल काय ते अफवा वगैरे असं सर्व विसरा आणि vaccine घेणं खूप जरुरी आहे, ते नक्की घ्या. तर आता मी तुम्हाला माझा आजचा अनुभव, म्हणजे मी कसं vaccine घेतली, काय केलं, मला थोडीफार शूटिंग करता आली, कारण तिथे अलाव नव्हतं vaccination सेंटरला. त्यांनी आम्हाला अडवलं पण की शूटिंग करू नका म्हणून, कारण एकाने शूटिंग केलं तर अजून 10 जण शूटिंग करायला येतील, मग ते काय कोणी मास्क घातलाय नाही घातलाय ते सगळे प्रॉब्लेम्स होतील, म्हणून त्यांनी नाही सांगितलं मला शूटिंग करायला. मी त्यांना सांगितलं की मी यूट्यूब चॅनल चालवतो म्हणून, आणि आम्ही चांगल्यासाठीच टाकणार आहे की कसं लोकांना त्रास होऊ नये म्हणून. पण ठीक आहे, त्यांचे नियम काय आहेत ते आपण फॉलो केले आणि जेवढं शक्य होतं तेवढंच शूटिंग करता आलं. आणि सगळ्यात वाईट वाटलं ना की आता सध्या ना ते सेल्फी स्टँड नाही आहेत कुठेच. आम्हाला खूप इच्छा होती सेल्फी स्टँडमध्ये जाऊन फोटो काढावा आणि तिथे एक व्हिडिओ शूट करावा थोडासा, त्याच्या जेणेकरून याच्यात टाकता यायला पाहिजे. पण ठीक आहे, vaccination घेतलं हे महत्त्वाचं आहे. तर जर तुम्हालाही माझी इन्फॉर्मेशन आवडली असेल आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ पण आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे चांगले चांगले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील आणि येत राहणार आहेत. सो आता मी तुमची रजा घेतो आणि आराम करतो. चला, टेक केअर, बाय.